गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्या मानधनामध्ये दुपटीने वाढ झालेली आहे. आता अंगणवाडी सेविकांना साधारणपणे पंधरा हजार इतकं मानधन त्या ठिकाणी त्यांना इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही देत आहोत. जे ॲडिशनल वर्क ते देतात त्याचं ॲडिशनल त्यांना मानधन मिळतं. त्यांना स्मार्टफोन आम्ही त्या ठिकाणी दिलेले आहेत विभागाच्या वतीने. त्याचबरोबर त्या स्मार्टफोनमध्ये मोबाईलमध्ये लागणारा रिचार्ज पण हा विभागाकडून दिला जात असतो. त्यांना आरोग्य तपासणी मोफत त्यांची केली जात असते. त्यामुळे अनेक अशा गोष्टीचा अंतर्भाव हा त्याच्यामध्ये आहे. त्यांच्यामुळे त्यांच्यावर अधिकचा भार पडू नये ही दक्षता ही आम्ही सुद्धा विभाग म्हणून घेत असतो.
अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना राज्य सरकारकडून दिवाळी बोनस जाहीर झालाय, पण त्यांच्यावर टाकण्यात येणाऱ्या जबाबदाऱ्यांविषयी स्पष्ट धोरण असावं असं तज्ज्ञांचं.
महाराष्ट्र अंगणवाडी सेविका यांना शासकीय योजनांच्या कामामुळे अंगणवाडी सेविकांवर अतिरिक्त ताण येतोय का? शासकीय काम वाढली त्यामुळे अंगणवाडीसाठी त्यांना आता वेळ मिळेना का? कारण अंगणवाडी सेविका व मदतनीस ताई यांचे मुख्य काम आहे अंगणवाडीमधील मुलांकडे लक्ष द्यावे, त्यांचे पोषण आहार असो किंवा अंगणवाडी मुलांना पूर्णपणे शैक्षणिक जे काही मदत आहे ते अंगणवाडी सेविकांकडून मिळेल. परंतु शासकीय कामं वाढले आहेत, शासनाने काम नियम जे दिलेलं आहे त्यांना दररोज ते कार्यक्रम घ्यावाच लागतो. ताईंना जे अंगणवाडी ताई असतील त्यांना सकाळी नऊ वाजता अंगणवाडी सुरू करावी लागते. त्यानंतर मोबाईलवरती अंगणवाडी ॲप आहे, ते म्हणजे पोषण ट्रॅकर ॲप आहे. पोषण ट्रॅकर ॲपमध्ये सर्व माहिती भरावी लागते, त्यामुळे नेटवर्क भरपूर अडचणी असतात, त्यांना त्यांना फेस करावं लागतं. त्यानंतर आजच्या गतीनुसार अंगणवाडी खरं तर सुरू होते, एका बाजूला मुलांचे शिक्षण आणि आहार याकडे लक्ष द्यावं लागतं, तर दुसऱ्या बाजूला सर सरकारी योजना संरक्षण अशी त्यांची कसरत झालेली आहे. म्हणजे अंगणवाडी सेविकांना मुलांचे सुद्धा काम आहे, प्लस इथे जे शासकीय सरकारी कामं आहेत म्हणजे जे योजना आता निघालेल्या आहेत त्याचे सुद्धा कामं करावे लागतात. तर अंगणवाडी सेविकांचे नक्कीच इथे वेगवेगळ्या पद्धतीने कामं वाढलेली आहेत. त्यांनी संपसुद्धा केले होते. त्यानंतर अंगणवाडीचं जे वेळ संपल्यानंतर गावात वेगवेगळ्या नोंदणीसाठी बाहेर पडावं लागतं. अशा असंख्य जबाबदाऱ्या त्यांच्यावरती आहे. सगळं करता करता पूर्ण दिवससुद्धा त्यांना अपुरा पडतात. त्यांची कामं वाढलेली आहेत, त्याच्यामुळे काय की त्यांना अंगणवाडी ताईंना फक्त आणि फक्त अंगणवाडी व्यतिरिक्त दुसरी कोणतीच लाईफस्टाईल राहिलेली नाही. त्यांना जे घराच्या जबाबदारी आहे ते सुद्धा ते घेता येत नाही, कारण सकाळी नऊ वाजल्यापासून दुपारपर्यंत अंगणवाडी, त्यानंतर गावोगावी जाऊन पूर्ण त्यांच्या गावात जाऊन वेगवेगळ्या नोंदणीसाठी बाहेर पडावं लागतं. त्यानंतर जे काही वेगळ्या योजना राबविल्या आहेत, कार्यक्रम राबविले आहेत, त्या ठिकाणी जाऊन कार्यक्रम घ्यावा लागतो. पालकांना कन्व्हिन्स करावं लागतं, पालकांना बोलावं लागतं, त्यांना कार्यक्रममध्ये इन्व्हॉल्व करून घ्यावं लागतं. बालकांना पोषण आहार, आरोग्य निगा आणि शालेय पूर्व शिक्षण पुरवणारे केंद्र म्हणून अंगणवाडीची ओळख आहे. किशोरवयीन मुली आणि गरोदर मातांसाठी सेवा पुरवल्या जातात, पण दर महिन्याच्या नव्या कामाची भर पडत असल्यामुळे कामाकडे लक्ष देणं कठीण होत चाललेलं आहे, अंगणवाडी सेविकांचं असं म्हणणं आहे. तर आम्हाला जेव्हा शासनाचे काम नियमित दिलं होतं त्याच्यामध्ये फक्त सहा सेवा होत्या असे सुद्धा त्यांचं म्हणणं आहे.
पण आता बरेचसे काम वाढले आहेत. मातृवंदना योजना आहे, लाडकी योज लाडकी बहीण योजना आहे, त्यानंतर पिंक रिक्षा योजना आहे. अशा सर्व योजनामुळे कामाव्यतिरिक्त भरपूर ह्या योजनाकडे लक्ष द्यावं लागतं. प्राथमिक लक्ष इथेच द्यावं लागतं व वेळसुद्धा पुरत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. व इथे एक सप्टेंबरला दररोज कार्यक्रम घ्यायचे होते, परंतु दररोज कार्यक्रम घेताना हे पैसेसुद्धा नियमितपणे आले पाहिजे आहे असं सुद्धा त्यांचं म्हणणं आहे. व मानधनवाढीसाठी सुद्धा अंगणवाडी सेविकांनी आंदोलन पुकारले होते. त्यानंतर इथे थेट इथे महिला व बालविकास विभाग अदितीताई तटकरेंनी सुद्धा याबद्दल माहिती सांगितलेली आहे की सरकारने पाच हजार रुपयांची वाढ जाहीर केली होती, त्यापैकी तीन हजारांची वाढ थेट मांडण्यात झाली, मात्र उरलेले दोन हजार प्रोत्साहन भत्त्याच्या स्वरूपात दाखवण्यात आले आहे व कामाच्या जे का अहवाल असणार आहे त्यावर अवलंबून असणार आहे. या परिस्थितीबद्दल शासनाने विचारलं, गेल्या दोन वर्षाच्या कालावधीमध्ये अंगणवाडी सेविकांना साधारणपणे पंधरा हजार इतके मानधन या ठिकाणी इन्सेंटिव्ह सुद्धा आम्ही घेत आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. ॲडिशनल वर्क देताच ते ॲडिशनल त्यांचं मानधन सुद्धा मिळत आहे. तुम्हाला काय वाटतं अंगणवाडी सेविकांनो किंवा मदतनीस ताईंनो, ॲडिशनल तुम्हाला वर्क दिलं जातं तसे इन्सेंटिव्ह किंवा तुम्हाला जे स्मार्टफोन दिले गेले आहेत किंवा जे काही पैसे वाढ केलेले आहे की ते नक्कीच या कामाबद्दल मोबदल आहे का किंवा जे करेक्ट अमाऊंट आहे का, नक्कीच तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे. कारण शासनाने जितकं कामं दिलेली आहेत, I C D S योजनेचे पन्नास वर्षे पूर्ण झालेली आहेत. राजकीय लाभांची योजना राबविण्यासाठी अंगणवाडी ताईंना जास्त वापर होत आहे व राजकीय लाभासाठी ज्या योजना अंगणवाडी ताईंच्या मार्फत राबविण्याचे प्रमाण वरिष्ठ अधिकारी, मुख्य सचिव वगैरे नंतरच्या काळात झाले आहे असं सुद्धा सांगण्यात आलं आहे. तर महत्त्वपूर्ण माहिती आहे अंगणवाडी सेविका ताईंनो, मदतनीस ताईंनो, या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायचं आहे व तुम्हाला काय वाटतं की शासकीय कामांमुळे नक्कीच येथे शासकीय योजनेच्या कामामुळे अंगणवाडी सेविकांवर अतिरिक्त ताण येतोय का नाही, तुम्ही स्पष्टपणे ते मांडायचं आहे.